नमस्कार, मी अनिता, Vihas योगामध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप स्वागत. आज आपण मेडिटेशन कसं करायचं ते पाहूया. मेडिटेशन करण्याचे खूप सारे प्रकार आहेत, पण त्यातील खूप सोपा आणि खूप इफेक्टिव्ह, अगदी नवीन साधकाला सुद्धा सहज करता येईल असा हा प्रकार मी तुम्हाला आज शिकवणार आहे. मेडिटेशन करण्यासाठी तुम्हाला एक स्वच्छ शांत जागा निवडायची आहे, जेणेकरून तिथे तुम्हाला कोणी डिस्टर्ब करायला येणार नाही. मेडिटेशन हे तुम्हाला रिकाम्या पोटी करायचं आहे. तुमचं ध्यान चांगलं लागेल, हे शरीर निरोगी व्हावं आणि मन आनंदी राहावं यासाठी आजचं हे ध्यान. शरीराच्या आरोग्यासाठी आणि मनाच्या प्रसन्नतेसाठी आपल्याला ध्यान करायचं आहे. नेहमी मेडिटेशन करण्याचे खूप सारे फायदे आहेत. जर तुमच्या डोक्यामध्ये खूप सारे विचार येत असतील, तुम्हाला खूप सारं टेन्शन आहे, तुमचं कशामध्ये लक्ष लागत नाही, तुम्हाला मानसिक ताण खूप आहे, तुम्ही खूप आजारी आहे, जर तुम्ही नेहमी मेडिटेशन केलं तर तुम्हाला याचा खूप फायदा होणार आहे. ध्यान केल्याने तुमचा कॉन्फिडन्स वाढतो, तुमचा मनावरचा ताण कमी होतो, तुम्ही प्रसन्न राहता. जर लहान मुलांनी नेहमी ध्यान केलं तर त्यांच्या स्मरणशक्तीचा विकास होतो, आंतरिक समाधान वाढेल, उत्साह वाढेल, दुसऱ्यांविषयी आदर निर्माण होईल, मन शांत होईल. जेव्हा मी माझ्या क्लासमध्ये स्टुडंटकडून मेडिटेशन करून घेते तेव्हा मला खूप छान असा फीडबॅक येतो. मॅम, मला आता खूप छान वाटतंय, माझा खूप ताण कमी झाला आहे, फ्रेश वाटतंय, खूप टेन्शन कमी झाल्यासारखं वाटतंय, खूप स्वतःला रिलॅक्स फील करतोय, असं जेव्हा सांगतात तेव्हा मला खूप छान वाटतं. पण अनेक स्टुडंटचा सुरुवातीला प्रश्न असतो की मॅम, मेडिटेशन केल्याने खरंच प्रसन्न वाटेल का, मनावरचा ताण कमी होईल का, टेन्शन आमचे कमी होतील का, डोक्यामध्ये जे सतत विचार येतात ते कमी होतील का, असे खूप सारे त्यांचे प्रश्न असतात. पण जेव्हा मी त्यांच्याकडून मेडिटेशन करून घेते तेव्हा त्यांना खूप छान वाटतं. ते स्वतःहून सांगतात की मॅम, मला आता खूप रिलॅक्स वाटतंय, मी खूप स्वतःला रिलॅक्स फील करतोय, खूप छान वाटलं, मनावरचा ताण खूप कमी झालेला आहे, ते स्वतः येऊन सांगतात. तेव्हा मला खूप छान वाटतं की आपण एखाद्याच्या लाईफमध्ये किती बदल घडवू शकतो. फक्त तुम्हाला हे मेडिटेशन करण्यासाठी सातत्य हवं. मेडिटेशन केल्यानंतर तुम्हाला जे एक आंतरिक समाधान, जे आतून समाधान मिळतं ते तुम्हाला कशामध्येच मिळणार नाही. आता तुम्हाला माझ्यासोबत मेडिटेशन करायचं आहे, याच्यासाठी तुम्हाला पाठीचा कणा, मान आपली एकदम सरळ ठेवायचे, दोन्ही हात मुद्रेमध्ये ठेवा, ज्ञान मुद्रेमध्ये या पद्धतीने. मन शांत. तुम्ही 5 मिनटं, 10 मिनटं, 15 मिनटं जेवढा तुमच्याकडे वेळ असेल तेवढ्या वेळ तुम्ही रोज मेडिटेशन करू शकता. या पद्धतीने दोन्ही हात ज्ञान मुद्रेमध्ये ठेवा, नजर समोर, मनामध्ये कोणता विचार नको आहे, फक्त स्वतःला फील करायचं आहे. डोळे बंद करायचे, दीर्घ श्वास भरायचा आहे, दीर्घ श्वास सोडायचा आहे. जो श्वास तुम्ही आतमध्ये भरताय तो पूर्ण फील करायचा, तो कसा आतमध्ये जातोय आणि पूर्ण जो बाहेर येतोय श्वास आपला, तो आपल्याला तो कसा बाहेर येतोय तो फक्त फील करा, तिथे पूर्ण लक्ष द्या आणि मनामध्ये कोणताही विचार नको आहे, आपल्या आजूबाजूला काही नाही, फक्त आपण स्वतः आहोत एवढंच फील करायचं आहे. कंटिन्यू करा. एक 10 ते 12 वेळा दीर्घ श्वास आतमध्ये भरा, बाहेर सोडायचा आहे या पद्धतीने. तुमच्याकडे जेवढा वेळ असेल 5 मिनटं, 10 मिनटं, 15 मिनटं तुम्ही मेडिटेशन रोज करू शकता.
या पद्धतीने तुम्हाला माझ्यासोबत करायचं आहे. फक्त ब्रिदिंगवरती लक्ष द्या. जे इनहेल होतं आहे डीप त्याच्याकडे लक्ष द्या, जे एक्झेल होतं आहे डीप त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे हळूहळू. Deep inhale, deep exhale, deep inhale, deep exhale. हळूहळू पूर्ण आपलं शरीर शांत झालं आहे फील करायचं आहे. मन शांत, मनामध्ये कोणताही विचार नको आहे. सगळे विचार आपल्याला बाजूला ठेवायचे आहेत. दोन्ही आयब्रोंच्या मध्ये लक्ष द्यायचं आहे आता आपल्याला हळूहळू. या पद्धतीने श्वास भरतोय त्याच्याकडे लक्ष द्या, श्वास सोडताय तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे पूर्ण. हळूहळू आपलं मन आपल्यातच डोकवून पाहायचं आहे आपल्याला. पूर्ण बॉडी आपली रिलॅक्स होते फील करायचं, मन शांत, मनामध्ये कोणताही विचार नको आहे. एक एक बॉडी पार्टकडे आपल्याला विशेष लक्ष द्यायचं आहे आणि रिलॅक्स सोडायचं आहे. पूर्ण ब्रिदिंग नॉर्मल झालं की आपल्याला हळूच पायाच्या बोटांकडे लक्ष न्यायचं आहे. पूर्ण पायाच्या बोटांकडे लक्ष द्या, फील करा कसे आहेत पायाची बोट आपली आणि रिलॅक्स सोडा. त्यानंतर परत वरती थोडी गुडघ्यांवरती घ्या नजर, नीवरती आपल्या पूर्ण फील करा, रिलॅक्स. त्याच्यानंतर मांड्यांवरती हळूच नजर न्यायची आपल्याला, आपल्या मांड्या कशा आहेत फील करा, पूर्ण दीर्घ श्वास भरत आणि रिलॅक्स सोडा. त्यानंतर हळूच वरती नजर न्यायची आपल्याला आपल्या पोटावरती, आपलं पोट कसं आहे फील करायचं आहे पूर्ण श्वास भरत आणि रिलॅक्स फील करायचं आहे. त्यानंतर नजर आपल्या छातीवरती न्यायची, आपली छाती कशी आहे फील करायचं आहे आणि रिलॅक्स. त्याच्यानंतर शोल्डरवरती फील करा पूर्ण शोल्डर आणि रिलॅक्स सोडा. त्यानंतर हातांवरती आपल्या नजर न्यायची, मन शांत ठेवा, हातांवरती नजर घ्या, पूर्ण फील करा आपले हात कसे आहेत, हाताची बोटं कशी आहेत पूर्ण फील करा आणि रिलॅक्स सोडा. त्यानंतर आपल्याला नजर न्यायची आपल्या गळ्यांवरती, पूर्ण आपला गळा फील करायचा आहे आणि रिलॅक्स सोडायचं आहे. त्यानंतर पूर्ण नजर आपली चेहऱ्यावरती न्यायची. ओठ, कान, नाक, डोळे, ॲब्रो कसे आहेत आपले पूर्ण फील करा. एक एक पार्ट पूर्ण फील करायचं आहे आणि रिलॅक्स सोडायचं आहे. मन आता हळूहळू आपलं शांत झालं आहे. आपल्या कपाळावरती लक्ष न्या, पूर्ण फील करा, रिलॅक्स. स्किन कशी आपली फील करा, पूर्ण स्किनवरती लक्ष द्या आणि रिलॅक्स फील करा. केस कसे आहेत आपले, डोकं कसं आहे पूर्ण फील करा आणि शांत आणि रिलॅक्स फील करा. त्यानंतर आपल्या पूर्ण शरीरावरती एक नजर टाका, अगदी पायाच्या नाकापासून ते अगदी डोक्याच्या केसापर्यंत पूर्ण फील करा आपलं शरीर. किती अनमोल आहे आपलं शरीर, फील करा. एक जर आपल्याला बॉडी पार्ट नसेल तर आपण किती संकटांना आपल्याला सामोरं जावं लागेल. फील करा. पूर्ण शरीराचे आपल्याला आभार मानायचे आहेत की इतकं अनमोल शरीर आपल्याकडे आहे. दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडायचा आणि शांत होऊ द्या हळूहळू. माझ्यासोबत तुम्हाला 3 टाइम ओंकार करायचा आहे. अ, उ, मकार असा आपल्याला ओंकार करायचा आहे. आपल्या बॉडीमध्ये 7 चक्र असतात. ओंकाराने आपल्याला ही 3 चक्र ॲक्टिव्ह करायचे. अ म्हणताना आपल्याला नाभीमध्ये फील करायचं आहे, उ म्हणताना चेस्टमध्ये, म म्हणताना थ्रोटमध्ये. या तिन्ही चक्रावरती लक्ष द्यायचं आणि ओंकार करायचा आहे. कसा करायचा आहे ते पहा. डीप श्वास भरा. ओ या पद्धतीने डीप इनहेल, डीप एक्झेल. दोन्ही हाताचं घर्षण, डोळे हातातच उघडायचे या पद्धतीने. त्यानंतर दोन्ही हात नमस्कार स्थितीमध्ये घ्या. माझ्यासोबत एक तुम्हाला प्रार्थना म्हणायची. असतो मा सदगमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्युर्मामृतंगमय. ओम शांती शांती शांती. दोन्ही हाताचं घर्षण, डोळे हातातच उघडायचे या पद्धतीने. अशा पद्धतीने तुम्हाला मेडिटेशन करायचं आहे. मेडिटेशन करण्याचे खूप सारे फायदे आहेत. एक तुमच्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते जेव्हा तुम्ही मेडिटेशन करता. मेडिटेशन नेहमी केल्याने आपण स्वतःला आतून स्ट्रॉंग बनवतो. जेव्हा तुम्ही स्वतः कराल तेव्हा तुम्हाला त्याचे फायदे अनुभवायला मिळणार आहेत. अशा प्रकारे मेडिटेशन करा आणि आनंदी जीवन जगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नंतर भेटू नवीन एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.